मा- मी बिनाकी सोनाटोलीमध्ये राहते आणि आमची इथे पूल पूल आहे, साधं बसस्टॉपसुद्धा नाही मॅडम, सांगा. आणि यांना मला पलटून यावं लागते. एखाद्याचा जीव गेला समजा, सिरियस असली, ॲम्ब्युलन्स यायचा असला तर तितक्या लांबून येतपर्यंत पेशंटचा जीव जाईन की नाही जाईन? साधं बसस्टॉप नाही, यायला बरोबर रस्ता नाही. सांगा, ही गोष्ट ही आहे.
पाच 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 रोड क्रॉस करायला लागते आम्हाला यायला.
इमर्जन्सीमध्ये इमर्जन्सीमध्ये जर ॲम्ब्युलन्स बोलवली आपण तर तितकी जातपर्यंत पेशंट जीव जाईल की नाही जाईल जाईल की नाही? मग साधी गोष्ट आहे ना ती, साधी गोष्ट आहे, सगळ्यांनाच कळते ते.
उद्यापासून उद्यापासून उपोषण करणार आहेत दादा, काय तुम्ही त्यांना साथ देणार आहे उपोषण?
बापा, उपास उपोषणचीच वाट पाहत आहे ना.
हो, देऊ ना, देऊ ना, आम्ही साथ देऊ.
मग आम्ही येऊ येऊ येरझाऱ्या मारू मारू थकून गेलो आहो आणि आखरी आम्हाला तीच गोष्ट करावं लागेल राहिली.
मग उपोषणाची बसला जातो
बरोबर आहे.
उपोषणाची.
म्हणजे म्हणजे आमचा जीव गेल्यावर करून द्यान का पुलिया? आमचं म्हणणं हे आहे. एक महिन्यापासून आम्ही काय करू राहिलो, दोन महिन्यापासून आम्ही काय करू राहिलो, येऊन पाणी भरू राहिलो. म्हणजे आमचा जीव गेल्यावर तुम्ही करून द्या तर आम्हाला काही फायदा नाही ना मग तो. आम आम्ही आम्हाला सुविधा जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही द्याल नाही आणि मग आम्ही उपोषणावर बसू, आमच्या पोराला काही होईल तेव्हा तुम्ही याल, म्हणजे मेल्यावर पाणी तोंडात टाकाल, आम्हाला काही फायदा आहे का त्याच्यावर? पहिले करा ना. एक महिन्यापासून आम्ही काय करू राहिलो, मग इथे येऊ राहिलो, जाऊ राहिलो, आमचा रोजगार पडू राहिला, आमची काय म्हणते रोजी पडू राहिलो, आम्ही येऊ राहिलो, पेट्रोल पास करून बोलू राहिलो, एवढे लोक जमा करू राहिलो, तर आमच्यापेक्षा जास्त पैसा आहे का? तो पुलियाचं काम झालं पाहिजे, त्याच्यानंतरही आम्हाला आमचा रोड पाहिजे. म्हणजे उत्तर नागपूरची काही प्रगती नाही आहे.